<coughs> बरं, नाव काय तुमचं?
मनीषा गणेश देसले.
हां, ओके. कुठून आले माझ्याकडे?
सिन्नर.
ओके.
हं.
बरं, माझ्याकडे यायच्या आधी नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
मला म्हणजे हात आहे ना माझा असं सरळच होत नव्हता, खूप त्रास व्हायचा.
हां. ओके.
आणि मग मी त्यानंतर ट्रीटमेंट पण घेतली नाशिकचे.
ओके. किती आधी की माझ्याकडे यायच्या आधी किती डॉक्टरांकडे जाऊन आले तुम्ही?
अ, पाच डॉक्टरांकडे जाऊन.
ओके.
हो.
आणि एवढं पाच डॉक्टरांकडे गेल्यानंतर काहीच फरक नाही.
काहीच फरक नाही.
नेमकं काय काय करायचे नेमके डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट करायची?
हो, आणि प्रत्ये प्रत्येकाने सांगितलं, को कोणते डॉक्टर सांगायचे की नस दबली, कोण म्हणतं स्नायू फाटले.
हां. हां.
मग खूप बेचैन झालं होतं आम्ही.
ओके.
मग असंच आम्हाला एका ठिकाणी म्हणजे ते
हां. आणि किती दिवसा ट्रीटमेंट चालू होती बाहेर?
चार महिने झाले ना.
चार महिन्यापासून ट्रीटमेंट चालू आहे, काही फरक नाही, दहा टक्के पण नाही.
हो, चार महिने झाले, काहीच फरक नाही. काहीच नाही, काहीच.
ओके. नेमकं काय वेदना व्हायच्या, काय त्रास व्हायचा ते?
मला ठणकच हात आला आणि हालचालच नव्हते होत हाताचे.
ओके.
म्हणजे असं खांदाच फक्त, हे shoulder.
पूर्ण हात का shoulder, मान? हां. आणि हात पूर्ण दुखायचा.
हो, मुंग्या वगैरे पण यायच्या.
ओके. हां. ओके.
मग आता बा
मग ते तुम्हाला काय झोपाचा पण प्रॉब्लेम होता?
झोप पण नव्हते.
हां. किती दिवसापासून झोपलेले नाही?
चार पाच महिन्यापासून झोपच नाही. ज्या दिवशी गोळी घेतली त्या दिवशी झोप आली.
ओके. पेन किलर वगैरे घ्यायचे.
मग हो, तेवढी घ्यावीच लाग, म्हणजे दोघं टाईम घ्यायची कधी कधी.
हां. पण मग त्रास कमीच होत नव्हता.
दुपारी पण. हो ना, नाही झालं. मग ज्या दिवशी घेतली आणि त्या दिवशी त्रास सुरूच व्हायचा असं.
हं, हं. ओके. आता माझ्याकडे आल्यानंतर किती फरक जाणवला एवढ्या चार पाच दिवसात?
माझं. हो. मला पाच दिवसात खूपच फरक जाणवला आहे आणि म्हणजे त्रास बऱ्यापैकी थांबला आहे.
ओके. हां.
मी भांडे वगैरे पण घासू शकते.
ओके.
म्हणजे चार पाच पोळ्या असल्या तर पोळ्या पण करू शकते आता असं.
हां, ते पहिले शक्य नव्हतं.
पहिले शक्यच नव्हते. म्हणजे माझं जीवावरच यायचे, दोन पोळ्या लाटल्या का असं हात झटकून लगेच थांबून घ्यायचे मी.
हां. हो का?
एवढा त्रास होतो.
आता बऱ्यापैकी कमी झालं आहे.
बऱ्यापैकी फरक पडलेला आहे.
ओके. आता हे याच्या आधी शक्य नाही झालं का?
हां. नाही नाही.
एवढं कमी झालं नाही.
हो.
तुम्ही माझ्याकडे यायच्या आधी एम आर वगैरे सगळंच करेल.
सर्वच केलेलं होतं.
हां. ओके. आता मी सांगतो नेमकं आधी बाहेर का फरक पडत नव्हता आणि इथं का फरक पडला.
हां हां.
तर तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम होता, सी फोर फाय सिक्समध्ये, आणि त्या ठिकाणी तिथून ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर मानेपासून shoulder ला होत नव्हतं आणि हाताला होत नव्हतं.
हां हां. हं, हं. बरं.
पण तिथून ब्लड सर्क्युलेशन त्याला प्रॉपर न झाल्यामुळे तिथले ज्या मांसपेशी ते डेव्हलपमेंट थांबलं होतं आणि जी इंजुरी जी व्हायची ती बरीच होत नव्हती.
हं, हं. हं, हं, हं.
आता मी माझ्याकडे आल्यानंतर तुमचं मी काय केलं, तुमचं स्पायनल कॉर्ड पोझिशनला नेलं, त्याच्यातली गादी जी बाहेर आली ती पोझिशनला आली आणि तिथून ब्लड फ्लो चालू केला.
हो. बरोबर.
ब्लड फ्लो चालू झाल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं आणि इथल्या ज्या मांसपेशी ते डेव्हलप व्हायला गेलं लागल्या.
हो.
म्हणून तुमची झीज होणं ते स्टॉप झालं, ब्लड सर्क्युलेशन झालं आणि सूज कमी झाली, जो ठणक कमी झाला.
हो, बरोबर.
आणि बाकीच्या जे काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या तुम्हाला प्रॉपर करून दिल्या आणि तुम्हाला रिझल्ट भेटला.
हं, हं. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाकीचे जे डॉक्टर जे पॉवरफुल पेन किलर स्टोअर तसं तर मी काही दिलं पण नाही
हो.
पाच
तुम्हाला.
नाही नाही, काहीच नाही.
दिवसानंतर यांना झोप लागली तुमच्याकडे
हां,
हं.
आल्यानंतर पाचव्या दिवशी.
बरोबर. आणि हे तुम्ही दोन चार महिन्यापासून झोपलेले नव्हते.
चार महिन्यापासून म्हणजे झोपच नाही आज.
रात्रीची झोप येते पाचव्या दिवशी
हां.
आणि आम्हाला जे म्हणजे एका डॉक्टरांच्या इथं आम्ही गेलो, जेव्हा ते मी माझ्या वेदना सांगत होते तेव्हा त्या भाऊंनी ऐकल्या पण.
हां.
आणि मी बाहेर आल्यावर ते म्हटले तर ताई काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं असं असं माझा हात दुखतो खूप, चार महिन्यापासून आराम नाही.
हां. हां.
मग त्यांनी तुमचा पत्ता दिला.
ओके, म्हणजे दुसरे डॉक्टर गेले <laughs> असं आहे.
म्हणजे त्यांचे पण आभार आम्हाला मानावेच लागतील. <laughs> असं.
ठीक आहे, अवघड आहे.
हा होय. म्हणजे कधी कोणी देवासारखं धावून त्यांनी आमचं ऐकल्यावर खूप ते म्हणजे बरं वाटलं असं.
हां. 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 ओके. आता काही गोष्टी सांगतो ते आयुष्यभर लक्षात ठेवायच्या.
हो हो.
तुमच्या मानेमध्ये गॅप आहे, शोल्डरमध्ये इंजुरी, बरोबर.
हो. बरं.
तर त्याला काही दिवस ज्या मी सांगितलेल्या नियमात राहिले तरच बरा राहणार.
बरोबर.
नियम तोडला की दुखणार चालू, म्हणजे त्या खांद्यावर थोडे दिवस झोपणं चालणार नाही.
नाही.
दुसरं, उशा दोन दोन घेणं, जड वजन उचलणं चालणार नाही.
नाही नाही, तो उशी नाहीच घेत.
डोक्यावर वजन घेणं, खांदे वजन घेणं चालणार. उठताना बसून तो हात खाली टेकवणं चालणार नाही.
बरं.
हाताला झटका देणं, मानेला झटका देणं चालणार नाही.
नाही.
जर आणि या गोष्टी तुम्ही नाही पाळल्या, हा त्रास परत होणार. आणि जे बाकी तुम्ही आधी डॉक्टरांना करत बसले तेच परत चांगलं नाही.
बरं. करावं.
हे नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या नियमात राहिले की ओके.
बरं, चालेल.
ह्या गोष्टी मी माझ्या चॅनलवर टाकेल, तिकडून नंतर तुम्ही बघून घ्या. नाही हां, पालथं झोपा कोण.
चालेल चालेल हो.
आणि माझ्याकडे यायच्या आधी बाहेर किती खर्च केला असं?
जवळजवळ तीस हजार झाले सर.
तीस हजार रुपये.
तीस एक हजार खर्च केला
हो,
हो.
माझ्याकडे.
क्लेम पण नाही झाला. असं कसं वन डे जाऊन यायचं, गोळ्या घेऊन यायच्या, पंधरा दिवसांनी परत जायचं, मग दुखलं तर.
हां. हां. ओके.
असं करत करत M R I fee medicine असं करत करत तीस हजार लागून गेले.
भरपूर खर्च झाला आहे.
हम्म.
सर यांना हिट द्यायची ना न्यू बेडला.
क्लेमला कसं ॲडमिट दाखवावं लागतं ना, आणि तशी सांगायचं नाही डॉक्टर की बाबा ॲडमिटच करावं लागेल किंवा दोघं दोघं जाऊन यायचं, गोळ्या घेऊन एम आर I करून घरी.
हो हो. हो. हं, हं. हं, हं. बॉडी लूज. इकडे मन करा. बस. Body loose. उठून बसा. तिकडे एका काना झोपा, एक मिनिट. काना झोपा जागेच. करा अशा, करा अशा.
हं? अच्छा.
हम्म,
हं.
सरांना बोला म्हणा
पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे डोकं करा.
सरांना भेटायला.
माझ्याकडे तोंड. हां, करा एक मिनिट.
मी नाही डोकं लावत.
करा अशी आई.
मॅडम डोकं लावते चांगले चांगले.
मांडी घाला तिकडे दोन. बस. दोन निडल द्या बरं इकडे.
मुलग्याचा पण त्रास होतो, म्हणजे बराच वेळ दुखतं ते.
आणि.
आपल्या.